दत्तवाडात भर दुपारी लागलेल्या आगीने तारांबळ, प्रसंगावधान राखल्याने टळली दुर्घटना. वेळ दुपारची, साधारण 2 वाजताची. दत्तवाड तालुका शिरोळ येथील मानेनगरचा परिसर. काहीजण झोपेत तर काहीजण दुपारच्या जेवणाच्या ताटावर बसत होते. अचानक धुमसणाऱ्या आगीने बघता बघता रौद्ररूप धारण केलं. धुराचे रोळ आकाशात उंच उंच जात होते. जनावरांच्या गोठ्याजवळ असलेल्या उकिरडा व सुक्या चाऱ्याची व जळणाची बडीम यांना आग लागली होती. परिसरातील युवक, स्त्री, आबालवृद्ध आग विझवण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु दुपारचे कडक ऊन व जोराचा वारा सुटल्याने आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण जात होतं. श्री गुरुदत्त शुगर्स टाकळीवाडीच्या अग्निशामक यंत्रणेला संपर्क केल्यावर तात्काळ अग्निशामक दलाचे जवान प्रकाश पोवार व श्रीधर कुरणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र अरुंद व तोकड्या रस्त्यामुळे अडचण निर्माण झाली, परंतु 3 ते 4 पायपा जोडून आगीवर नियंत्रण मिळवलं. त्यामुळे पुढील अनर्थ टळला, अन्यथा एकमेकाशेजारी असणाऱ्या घरांना धोका निर्माण झाला असता. मानेनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, युवक, महिला, पत्रकार बाळासाहेब कोकणे, INDIACHA AWAJ NEWS चॅनलचे प्रतिनिधी जहांगीर रणमल्ली, दिलीप शिरढोणे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. INDIACHA AWAJ न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.